इच्छा असते. सध्याची किंमत तेवीस हजार आहे निफ्टीची, त्याचा पी आहे एकवीस पॉईंट एक. सध्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही गुगलला कुठेही सर्च करू शकता, एकवीस पॉईंट एक तुम्हाला कुठेही मिळून जाईल. येणारी किंमत नॉर्मल रेंज आपण वीस बावीस हजार वीस आणि स-, त्याचा पी असणार आहे वीस पॉईंट दोन. हा मिडियम रेंजचा पी आपण ह्याला गृहीत धरतो. आणि जर ह्याच्यातून जर खाली निफ्टी आणखीन आली बॅड रेंजला तर ह्याला आपण बॅड रेंज म्हणतो येणाऱ्या किमतीला वीस हजार सहाशे. जर अनएक्सपेक्टेडली आली तर, तर त्याचा पी अठरा पॉईंट नऊ होऊ शकतो. हा अठरा पॉईंट नऊ पी जो आहे तो दोन हजार वीसला कोविडचा काळ होता तेव्हा हा अठरा पॉईंट नऊचा पी आलेला आहे. आणि ह्याच्या खालती पण एक रेंज आहे, तो दोन हजार आठला एकदा रिसेशन होतं, सगळ्यात भयंकर रिसेशन, त्यावेळेला पी तेरा पॉईंट आठ होतं, फक्त तेरा पॉईंट आठ. तर तो मी घेतलेला नाही आहे, कारण रिसेशन जर फार बॅडली असेल तर ते येऊ शकतं, असं मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल एक अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सांगितलेलं आहे. हे रेंज मी कशी काढली बावीस हजार आणि वीस हजारचं, तर आपण पाहूया. Nifty Nifty भागिले हा पेई इंटर, हा दहा एक हजार नव्वद हा ई पी एस आहे, अर्निंग पर शेअर. त्याला करायचं is equal to earning per share गुणिले मीडियम रेंजमधला पी एंटर. हा आला बावीस हजार एकोणीस. हे पाहू शकता बावीस हजार वीस आणि बावीस हजार एकोणीस अप्रॉक्सिमेटली फरक आहे. तर असं आपल्याला रेंज काढू शकतो आपण पी ईच्या तुलने पी पीनुसार. तर हे तुम्हाला समजलं. आता आपण पाहूया टेक्निकल चार्टच्या ह्याच्यामध्ये आपण बॉटम कुठपर्यंत स्ट्रॉंग सपोर्ट येतो आणि आपल्याला शेअरची म्युच्युअल फंडची कुठे खरेदी करावं लागते हे आपण आता चार्टच्या दरम्यान पाहूया. तर चला आपण स्ट्रॉंग सपोर्ट आणि बॉटम आपण एका इंटरनॅशनली इंडिकेटरने आज आपण पाहणार आहोत. तर चालू करूया आपण. हे पाहू शकताय, हे इंडिकेटर फार प्रसिद्ध आहे युनिव्हर्समध्ये आणि सध्या तुम्हाला पाहू शकताय शंभर पर्सेंटला तेवीस हजार दोनशे बासष्टच्या खाली Nifty ट्रेड करत आहे. म्हणजे त्याचा बॉटम आता नेक्स्ट बॉटम हा एकशे एकसष्ट पॉईंट ऐंशी पर्सेंट, ह्याला युनिव्हर्सली बेस्ट पर्सेंटेज असं मानण्यात आलेलं आहे. तर त्याचं बॉटम आहे बावीस हजार तीनशे अठ्ठावीस म्हणजे बावीस हजार चारशेच्या दरम्यान. तर जर Nifty याच्या खाली जर आली, इथं थोडासा फ्लॅट होते Nifty, रेंज बॉन्ड होते.